नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण current affairs चे डेली प्रश्न बघणार आहे. दररोज दहा प्रश्न बघणार आहे. त्यातला आजचा हा पहिला दिवस असेल आपला. आजचे पहिले दहा प्रश्न बघूयात आपण. जर आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण Mission Maharashtra Police या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करून घेतली जाते. बघा, आजचा प्रश्न पहिला, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पानगडिया. आता अरविंद पानगडिया यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे नीती आयोगाचे पहिले पहिल्या नीती आयोगाचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत, हे लक्षात ठेवा, अरविंद पानगडिया. आणि हे जे काही शिफारशी करतील हे दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस या कालखंडासाठी लागू असतील. तर आत्ता पाहिलं तर सध्या जे काही चाललेलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये वित्त आयोग कोणता आहे, तर पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारसी चालू आहेत. आणि पंधरा वित्त आयोगाचे अध्यक्ष हे एन के सिंग आहेत, हे सुद्धा लक्षात असू देत, परीक्षेसाठी महत्वाचं आहे. आणि चौदाव्या मागे विचारलं तर Y V Reddy Y V Reddy Reddy हे होते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा, दुसरा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघटने संघटनेनं जाहीर केलेले दोन हजार चोवीस हे वर्ष कोणते, कशासाठी जाहीर केलेलं आहे? तर आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे, हे लक्षात असू देत. ओके, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे, विचारला जाऊ शकतो प्रश्न. आपण जे काही प्रश्न घेतोय सगळेच प्रश्न महत्वाचे असणार आहेत. मागचा जर वर्षाचा विचार केला दोन हजार तेवीस, तर भरडधान्य वर्ष, भरडधान्य जे कडधान्य वगैरे म्हणतो आपण, त्यांचं वर्ष जाहीर केलेलं होतं आंतरराष्ट्रीय म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेनं. ठीक आहे, या वर्षीचं उंट वर्ष म्हणून आहे, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष. तिसरा प्रश्न आपला, एमपीएससी चे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर एमपीएससी चे सध्याचे अध्यक्ष आहेत रजनीश शेठ. तर रजनीश शेठ हे नक्की कोण आहेत हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच असेल, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक राहिलेले आहेत मागे. ठीक आहे, आणि सध्या ते एमपीएससी चे अध्यक्ष आहेत. ओके, त्याच्यानंतर इस्रोचे अध्यक्ष, इस्रोचे अध्यक्ष हे एस सोमनाथ हे आहेत, हे लक्षात असू देत. Very very I M P question, बऱ्याच वेळा विचारलेला आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपल्यासाठी बघा, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू कोणता आहे? तर अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू आहे, हे लक्षात असू देत. Very very I M P question. ठीक आहे, त्यानंतर सोळाव्या ब्रिक्स परिषदेचे दोन हजार चोवीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर रशिया करणार आहे, हे लक्षात असू देत. सोळाव्या ब्रिक्स परिषदेचे दोन हजार चोवीसचं आयोजन रशिया हा देश करणार आहे. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे आपल्यासाठी, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीस चे आयोजन कोणत्या राज्याने केले होते? आता हा महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न असणार आहे, कारण याचा विजेता महाराष्ट्र ठरलेला आहे, म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असणार आहे. दोन पद्धतीचा प्रश्न असणार आहे बघा, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीस चं आयोजन कोणी केलं होतं? तर तमिळनाडूने. आणि विजेता कोण ठरला? तर महाराष्ट्र ठरला. विजेता कोण ठरला याच्यावरती प्रश्न जाण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न सुद्धा अतिशय महत्वाचा असणार आहे. कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? तर पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्र हे पहिले डार्क स्काय पार्क बनलेला आहे. हा सुद्धा अतिशय महत्वाचा प्रश्न राहणार आहे या भरतीमध्ये. ओके, त्याच्यानंतर नववा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण कोणत्या राज्यां राज्याने केलं? तर आंध्र प्रदेशने केलं. दोनशे सहा फूट उंचीचा हा पुतळा असणार आहे. सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव कोठे भरवण्यात आला? तर तो नाशिकमध्ये भरवण्यात आला. हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्वाचा असणार आहे. ठीक आहे, बाकी पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं सिद्धेश्वर हडबे सरांचं भारती प्रकाशनाचं पुस्तक वापरू शकता. याच्यामध्ये वर्गीकृत पद्धतीनं तुम्हाला प्रश्न बघायला मिळतात टॉपिक वाईज, त्याच्यामुळे आपल्या लेखीची तयारी चांगल्या पद्धतीने होते आणि आपला स्कोअर वाढवायला मदत होते. ठीक आहे, सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे हा पुस्तक उपलब्ध आहे. सोबतच अमेझॉन फ्लिपकार्ट वरती सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे. ठीक आहे, आजचे हे दहा करंट अफेअरचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.